राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या सत्तावन्नाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त amaravati जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी इथं लाखो गुरुदेव भक्तांनी महाराजांना दोन मिनिटं स्तब्ध होऊन मौन श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर गुरुकुंज नगरी श्री गुरुदेवच्या जयघोषानं दुमदुमून निघाली. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची आधुनिक काळातील महान संत म्हणून भारतासह विदेशात ओळख आहे. ग्रामगीतेतून ग्रामविकास, राष्ट्रहित, देशाच्या सीमेवर जाऊन शत्रूला खंजिरी कीर्तनातून परिवर्तन घडवणाऱ्या या संताला दरवर्षी मौन श्रद्धांजली अर्पण करण्यात येते. अकरा ऑक्टोबर एकोणीसशे अडुसष्ट साली सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी त्यांचं महानिर्वाण झालं होतं. गुरुदेव भक्त या दिवशी श्री क्षेत्र गुरुकुंजात एकत्र येऊन राष्ट्रसंतांना श्रद्धांजली अर्पण करतात. दरवर्षीप्रमाणे यंदाही समाधीस्थळी असलेल्या विशाल प्रांगणात लाखो गुरुदेव भक्तांनी पांढरे शुभ्र वस्त्र, भगवी टोपी घालून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं महाराजांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी गुरुदेव भक्तांसह देशातील राष्ट्रसंत विचार प्रणालीचे अभ्यासक आणि परदेशी नागरिकही आवर्जून उपस्थित होते. गेल्या छप्पन्न वर्षांपासून अविरतपणे राष्ट्रसंतांना मौन श्रद्धांजली अर्पण करण्यात येते आहे. या कार्यक्रमासाठी श्री गुरुदेव सेवा मंडळानं जय्यत तयारी केली होती. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पालख्या गुरुकुंजात सात दिवसांपासूनच डेरे दाखल झाल्या होत्या. सुमारे दोन तास लाखोंचा जनसमुदाय राष्ट्रसंतांच्या विश्वात्मक विचार आणि कार्याचा, त्यातून भासणाऱ्या त्यांच्या दिव्यत्वाचा अनुभव घेत ध्यानस्थ बसला होता. महाद्वारावरील विशालकाय घंटेचा निनाद होताच ठीक चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी शिस्तबद्ध रीतीनं गुरुदेव भक्तांनी महासमाधी स्थळाच्या दिशेनं हात जोडून श्रद्धांजली अर्पण केली. हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी काही क्षणासाठी राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक देखील थांबवण्यात आली होती.